काय देवा आयुष्य झाले माझं. नालायक बोड्याच्या त्या दोघी जणी माझ्याच नशिबात आल्यात, तरी पण दोघी जीव आहेत माझा. काय करायचं बाबा, लहानपणापासून एकत्र आहे ना, त्यामुळे एवढं सहन करायला लागते. पण अजून रसी कशी काय नाही आली? कॉलेजमधून घरी गेल्यावर येते म्हणली होती. जाऊ दे आता, मीच जाते तिच्याकडे.
काय बाबा, भांडी घासून आवरलं पाहिजे पटकन. त्या दोघींकडे गेलं नाही ना, त्या दोघी मला कुत्र्यागत मारतील. आवराव बाबा पटापटा.
रसी, अजून कामच करतेस वे?
होय अगं, लय ढीग होता म्हणून जरा उशीर लागला.
काय बोलतेस अगं, बघितलं तर चारच भांडे इथं. बरं ऐक की, थोडं बोलायचं होतं तुझ्यावर, तुझं आवर.
बरं थांबा, आवरते. बोल की, तुझं काही काम होतं ना? म्हणजे तुला काहीतरी बोलायचं होतं ना?
अगं रसे, तुला माहितीये का बघ ती त्या दिवशी पोरगं होतं बघ.
कोण ग?
अगं ती बघ त्या दिवशी विहिरीतून बाहेर आलत बघ, लयच बोलत होतं बघ पुढं पुढं.
मग त्याचं काय?
अगं ती पोरग तुझ्याकडे लय बघतय ग, मी बघितलं तसं म्हणून बोलले तुला.
मला पण तसंच वाटायला लागलंय ग. पण जाऊ देत बाई, ती वैशी अजून कशी काय नाही आली ग?
तशी पण मी छानच दिसते, काहीतरी केलं पाहिजे.
हे देख नाही काय कौतुक करतेस आरशासमोर? एका देवडीचं पण काम केलं नाही, जाशील आता बोंबलत फिरायला. साठ दिसणं गिळायचं म्हणून जा.
तायडे, तुला माहित आहे ना ग, मला जेवण करायला येत नाही ती.
नुसतं आयतं गिळायचं का तुला?
लागतंय मला, जाते मी आता.
काय बाई नकराला चालतोय यो दिवा, जाऊ दे बाई.
ए, मी तुझ्या घरी गेलते पण तू तिथं नव्हतीच. मला वाटलं रसिकाकडे आली.
आल्यास तर आता एक काम करूया, शेतात तरी जाऊया, नाहीतर अभ्यासाला तर बसूया.
मी का हा विचार करतोय, हे का माझ्या डोक्यात येते? जाऊन दे, पेपर आले जवळ माझं, मला अभ्यास केला पाहिजे. पोरींचा विचार करू शकत नाही मी. आधीच ती दोन भूत माझ्या नशिबात आहेत, ते दोघं आलेले नाहीत. जाऊन दे, मी आता ओम्याकडे जातो. ए ओम्या, ओम्या, अरे काय घेऊन दे बिऊन काय रे? हा आवाज पण दे ना, आता मागे जाऊन बघूया.
माझ्या नशिबात आले. घरातली सगळी कामं मलाच करायला लागते ती आणि ह्या चड्ड्या पण मलाच वाळत घालायला लागते त्या.
अयो कोण आहे ओम्या, चड्डी वाळत घालतोयस?
ए दातीच नकोस, आई घरात नाही म्हणून काम करतोय. येतो पण तुला पण चड्ड्या वाळत घालायला लावतो.
ए बाबा चालून देतो तू तुला.
यशा आत्ता आलास कॉलेजमधून?
नाही बाबा, घरीच होतो.
यशा बस. यशा मला खरं खरं सांगायचं बरं का.
बोल की.
यशा ती पोरगी होती ना बघ, आपल्याला विहिरीपाशी मंदिरापाशी लय तंतन करून बोलत होती.
आईला माझ्या मनात आहे ते ह्या माकडाला कसं कळालं? हा तिचं काय मग?
यशा खरं सांग, ती तुला आवडती ना?
नाही रे, तुला असं काय वाटतंय?
यशा खरं सांग, आपण काय तर करूया.
नको रे बाबा, तू शांत बस.
बर ठीक आहे, चल आपण गारव्याला तरी जाऊन बसूया.
चल. हा शर्ट तर घाल.
यायला विसरलोच की लागा. चिखल उडाला, पण आता कपडे बदलून आले कसा झाग दिसतोयस बघ. चल आपण तिथे कट्ट्या बसू.
होय ओम्या, अन्या कुठे गेलाय रे?
बोल की र. अरे त्याचं गावाकडे काहीतरी काम आहे म्हणून तो तिकडेच गेलाय.
कवा येणार आहे मग?
काय माहित नाही र.
अगं बाई, माझ्या लक्षातच नाही, मला अजून शेण काढायचंय, वैरण पण आणायचे. तुम्ही येता का माझी मदत कराय?
ए बाई, तुझी जनावर लाता मारतील बाबा.
मी पण येऊ का तुझी मदत करायला?
नको बाई, तू तर नकोच येऊ. तुम्ही दोन मिनिटं इथंच थांबा, मी मसरासनी पाणी दाखवून शेण काढून येते. हा
ही गाबडी इथं पण आहे वे.
थांब, त्याचा काय विषय मी विचारतेच जाऊन त्याला.
नको बाई, राहू दे.
अरे हीच किती पोरगी, तुझं जाऊन विचारू का तिला?
तू जरा काय खोळा आहेस का? तिथं आणून मारल.
विचारून तरी बघतो की. थांब, मी एक काम करतो, तिचं नाव काय ते विचारून येतो.
नको बाबा, तू ग बस.
थांब रे यशा तू, मी आलो तिचं नाव विचारून. थांब जरा तिथं थांब, मी आलो लगेच. नो जरा थांबा की.
कोण आहे रे ही?
ए कोण आहे तर तू आणि काय काम आहे तुझं?
ए तुझ्याकडे काम नाही काय, हिच्याकडे काम आहे.
का माझ्याकडे काय काम आहे तुझं?
ते तुझं नाव काय आहे ग?
का रे बाळा, घरी घेऊन जाणार आहेस?
अहो नाही नाही दीदी, तो माझा मित्र आहे का नाही, त्याला तुला आवडतेस.
कुठला मित्र?
ओ बघ ते तिथं बसलाय.
ए, कोण आहे रे तू? तुला मी का आवडती?
असं तुला कोण बोललं?
हे बघ, ह्या घोबडाने सांगितलं.
नाही बाय, तसं काय नाही.
विचार पण करू नको. ए चला ग.
ओ वहिनी थांबा की. वा वा, मित्र आहे म्हणून बोललो, पण तुझं काय लागा?
ए तू ग बस, नाही चलित ना.